नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला दोन प्रकारच्या खिचड्या दाखवणार आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या आणि स्वयंपाकाचा जेव्हा कंटाळा येतो ना तर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी अशा खिचड्या तुम्ही करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. तर सर्वात आधी आपण आता ही पालक खिचडी बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे तुपामध्ये एक चमचा तुपामध्ये असं छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर सर्व एकत्रच परतवून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्त लाल करायचं नाही, फक्त परतवून घ्यायचं आहे. आणि एक जुडी मी पालक घेतली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आणि असे हातानेच कापून घेतली, तुकडे करून घेतले आहे थोडेसे, एका पानाचे दोन तुकडे केले आहे फक्त. आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये परतवून घ्यायचे आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो की पाण्यामध्ये उकळून घेतो, पण ते पाणी आपण वेस्ट जातं आपलं ते पाणी, मग त्यातलं जे जीवनसत्व असतं ना पालकमधलं ते पण नाहीसं होतं, म्हणून त्याचा वापर करण्यासाठी अशी तुम्ही उकडून घ्या. आणि त्यासाठी आपल्याला आधी राईस शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे भात शिजवून घ्यायचा आहे. तर एक शिट्टी करून मी कोलमचा तांदूळ घेतले आहे, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. एक शिट्टी काढून घेतली आहे, मीठ टाक पण टाकलेलं आहे थोडंसं. आता त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरचा वापर करू शकता. आणि इथे मी चार पाच क लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे, सुक्या दोन मिरच्या टाकलेल्या आहे इथे. तुम्ही हा तडका वरतून सुद्धा टाकू शकता किंवा आधी पण टाकू शकता, तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करू शकता. इथे धना पावडर टाकलेली आहे एक चमचा आणि लाल तिखट एक चमचा आणि किचन किंग मसाला एक चमचा. आणि आता जी पालक प्युरी आपण क-, करून घेतली आहे ना ती टाकून घ्यायची आहे, मिक्सरला दळून घ्यायची आहे. जे पालक आणि कांदा भाजला होता ना तर तो मिक्सरला चांगला बारीक दळून घ्यायचा आहे आणि ह्या फोडणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे बघा. आणि थोडीशी गरम झाली चांगली अशी उकळी यायला लागली की आपल्याला भात टाकून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला जेवढं पालकला मीठ लागेल ना तेवढंच टाका, कारण भातामध्ये ऑलरेडी मी आधी मीठ टाकलेलं आहे. नसेल टाकलं तर मग जास्त टाका थोडंसं. थोडंसं मी आता इथे कसुरी मेथी हाताने अशी क्रश करून टाकायची आहे. आणि पालकला एक अशी थोडीशा बुडबुड्या यायला लागल्या की आपल्याला लगेचच भात टाकून घ्यायचा आहे, कारण हे ऑलरेडी सगळं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ आपल्याला लागत नाही खिचडी बनवायला. आता भात टाकल्यानंतर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जर भात खूप मोकळा झाला असेल आणि घट्ट होत असेल, तुमची प्युरी पातळ हो झालेली नसेल ना तर घट्ट झालेली असेल ना तर थोडंसं तुम्ही यामध्ये वरतून कोमट पाणीसुद्धा टाकू शकता.
तर बघा, हे माझं प्रमाण एकदम परफेक्ट प्रमाण झालं होतं. मला मला वरतून फक्त मिक्सर मी धुवून थोडंसं पाणी टाकलं होतं प प्युरीमध्ये. तर अशा प्रकारे आपली ही पालकची खिचडी तयार झाली. यावर तुम्ही वरतून तडका करून टाकू शकता, ते पण खूप छान लागते. आठवड्यातून एकदा नक्की करून बघा. मुलं भाज्या खात नाही ना, तर त्यांच्यासाठी एकदम असा उत्तम पर्याय आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला फक्त प दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आपली वाफ काढून आपली खिचडी तयार झालेली आहे. पालकची खिचडी तुम्ही बघू शकता किती छान आणि कलर तर खूप छान आलेला आहे. तर तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली आणि खिचडी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण दुसरी रेसिपी बघूया कुठली बनवलेली आहे. तर तो जो साधा सोपा आपला रोजचाच आपण खिचडी भात करतो ना, ज्या आपल्याकडे भाज्या असतात त्याच साहित्यात आपल्याला हा खिचडी भात बनवायचा आहे. तुम्ही याला पुलावसुद्धा म्हणू शकता साध्या पद्धतीचा. तर तो मी आता तुम्हाला दाखवणार आहे कसा बनवलेला आहे तो. तर आपल्याकडे ज्या भाज्या असेल त्या तुम्ही वापरू शकता. इथे मी गाजर वापरलेले आहे, एक वाटी गाजर, एक वाटी फ्लावर. तर त्यामध्ये थोडंसं तूप आणि थोडंसं मीठ टाकून या भाज्या मी परतवून घेतल्या आहे. एक बटाटा घेतलेला आहे. प्रत्येक वेळेस थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं म्हणजे भाजीला छान चव येते. अशा परतवून घेतल्यामुळे काय होतं की भाजीचा जो उग्रटपणा असतो ना तो कमी होतो. एक सिमला मिरची घेतलेली आहे. सगळ्या भाज्या आपल्याला एक एक मिनिट परतवून घ्यायच्या आहे, खूप जास्त वेळ नाही. एक वाटी मटार, हिरवा मटार आता बाजारात भरपूर येतो, मटार असा भरपूर घालायचा, पुलावला पुलाव छान लागतो. एक वाटी कोबी, कोबी असा बारीक कट करून घ्यायचा आहे. कोबी जास्त वेळ परतवायचा नाही, तो थोडा वेळ परतवला तरी लगेच मऊ होतो. आणि इथे मी दोन उभे कांदे कापून घेतलेले आहे. कांदे फक्त मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे, जास्त वेळ पर परतवायचे नाही. आता त्याच कढईत आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये तुपाचाच फक्त मी इथे वापर केला आहे, तेल बिलकुल वापरलेलं नाही. तर दोन चमचे मी तूप टाकलं होतं, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहे. तुम्ही इथे आलं लसणाच्या पेस्टचा सुद्धा वापर करू शकता. आता ही फोडणी आपल्याला चांगली कडकडीत करून घ्यायची आहे. आणि थोडंसं मी आलं लसूणची पेस्ट पण टाकलेली आहे, त्याने अजूनच चव चांगली येते. नसेल तर तुम्ही आलं लसूण यामध्येच डायरेक्ट दळून टाकू शकता. आता दोन्ही आपल्याला हे चांगलं तळून घ्यायचं आहे. आणि बघा, एका कुकरमध्ये सर्व भाज्या मी ह्या काढलेल्या आहे ऑलरेडी आधी, आणि त्यावर जी फोडणी केली आहे ना ती त्यावर टाकून घ्यायची आहे.
आणि वरतून एक मी कच्चा टोमॅटो आहे ना तर असा छोटा मोठे तुकडे करून घ्यायचे आहे, तुम्ही कसेही करू शकता, खूप बारीक करायचे नाही. टोमॅटोला परतवायचं नाही कारण टोमॅटो हा पटकन शिजतो म्हणून कच्चाच टाकलेला आहे. वरतून थोडंसं मी किचन किंग मसाला टाकलेला आहे, तर एक ते दीड चमचा किचन किंग मसाला टाकायचा आहे आपल्याला यामध्ये. तुम्ही इथे गरम मसाला टाकू शकता किंवा तुमच्याकडे बिर्याणी मसाला, पुलाव मसाला असेल ना तो टाकू शकता. एक चमचा लाल तिखट. आणि आता आपल्याला एक ते दोन मिनटं ह्या सर्व भाज्या छान अशा मसाल्यामध्ये परतवून घ्यायच्या आहे. आता आपण भाज्या ऑलरेडी परतवून घेतल्या आहे ना, याला जास्त परतवायचं नाही, फक्त मसाल्यामध्ये मिक्स करण्यासाठी परतवून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाट्या कोलम तांदूळ घेतले होते, तर ते थो फक्त दहा मिनटं धुवून आणि भिजत घातले होते. खूप कोलम तांदूळ हे जास्त वेळ भिजवायचे नाही, तुमचे बासमती तांदूळ असेल ना तर ते तुम्ही अर्धा तास भिजत घाला. कुठल्याही तांदळाचा करू शकता, फक्त इंद्रायणीचा करायचा नाही कारण इंद्रायणीचा खिच पुलाव हा चिकट होतो. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, तर गरम पाणी मी चार वाट्या गरम पाणी टाकलेलं आहे. दोन वाट्या तांदळासाठी चार वाट्या गरम पाणी टाकायचं. वरतून चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा वरतून तूप टाकायचं आहे. छान अशी पुलावला शाईन येते. तर प्रत्येक जण आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारचा मसाले भात करतात. तर मी केलेला मसाले भात तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही इथे बघू शकता कोलमचा वापरलेला तांदूळसुद्धा किती मोकळा सुटसुटीत होतो, पण शक्यतो तांदूळ घेताना हा जुनाच घ्यायचा. आता एकाच शिट्टीत आपला हा पुलाव तयार होतो. शिट्टी एकच काढायची, जास्त शिट्ट्या काढायच्या नाही, नाहीतर जास्त चिकट होतो. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या आणि बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते किती मोकळा सुटसुटीत असा आपला पुलाव तयार झालेला आहे आणि खायलाही खूप भन्नाट झालेला आहे. तर दोन्ही प्रकारचे राईस तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. Thank you. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.